घातला बघा एकदाचा नेकलेस, त्याला गोंडा बिंडा बसवून घेतलं आणि घातला. आता घालूनच ठेवायचा, काढायचा
आता कशाला?
नका ना आता घाण होईल का?
तुझ्या मनान राव, तुझ्या मनात आता तुला घेतलाय म्हणल्यावर तू घालायचा काढायचा तुझ्याच घालाय आहे.
लय वापरलं तर ते नीट राहणार नाही. तेवढं जाता येता कुठंतरी दाखवायसाठी
होय, दाखवायसाठी
घेतलंय बरं का माझ्या नवऱ्यानं मला. बसवलं गोंड.
बसवली का? तुटत नाही ना? नाही तर बघ.
अहो हे ह्यातनं निसटेल की वर.
नाही नाही, ते हुक असतं त्यामुळे पॅक बसतं.
हो, नेसताच काय करू नका,
हे काय हे
हुक असतं हो, त्यातनं निघत नाही ते.
थोडं सोडून आहे.
दाबून ठेवा की जरा पकडेन. आता वरचं वर हे राहायचं गोंड गळ्यात आणि ती जाईल खाली निसटून.
नाही निघत नाही काय
जाम हे करा नाही सगळा गहना
माझं एक जोडवा पण असं पायात घुसलंय, हे फिरत नाही.
त्यांच्याकडून घे करून मग
हो काही फिरत नाही. माझं दरवेळेस असं होतंय, पाय दगडावर पडला ना एक तोंड आत जातंय आणि एक बाहेर निघतंय जोडव्याचं.
करूया करूया.
त्यांच्याकडून व्यवस्थित हे करून. हे असं असते बे. बरं आहे आपलं, त्याला ठेवायला सुद्धा पॅकिंग घ्यायला का.
मग अहो ते डुप्लिकेट मिळतं का ते हार ज्वेलरी, त्याला तो ठेवाय बॉक्स असतंय, मग शिफ्टीत ठेवायचं.
हां होय, कशात ठेवा शिफ्टीत.
मोडून ये दमतून ये. माझी अंगठी पण ही मोडायची आता, काळे पडले मला घालू वाटत नाही.
राव हे अंगठी दिलेली मला अजून आहे, किती दिवस झालं घालतो.
ओके बघा.
त्यानंतरच मला बी नेली.
बड्डेला दिलती ना गिफ्ट.
टकाटक मध्ये दिसते या.
गोंडा कुठे ठेवायचं? ह्याच्यावर ठेवायचं का?
हे असं काय
बघा हे टकाटक दिसतंय का?
कशी आहे डिझाईन सांगा.
नाजूक छान शोभल असे.
हाय का?
झाला की.
आता बायको ढिलीच पडत ना, आता डबल काम करते या.
काय झालं? काय म्हणलं?
आता काम काय करत नव्हते मी.
अगोदर लय करते पण आता तो डबलच होणार.
काय म्हणलं? आवाज येणार? हा नाही ऑनलाईन काहीच नाही तर.
प्रामाणिक प्रामाणिक कष्ट केल्यामुळे तुला घेतलं बरं का, न सांगता न मागता.
नाही तर आता ती म्हैस गेली घेऊन गेलाय हो.
पहिल्यांदाच असेल न मागता काहीतरी घेतलं या कोमल ज्वेलर्स मधून.
सोनाराच्या दुकानात बघा
हा
आपलं फिक्स हक्काचं दुकान आहे कोमल ज्वेलर्स.
भारी भारी आलंय.
तुमचं जोड
म्हटलं होतं भावाला बी घ्यावं, चांदीची राखी 1700 पर्यंत येते, पण काय डिझाईन आवडली नाही मला ह्यातली हो.
होय.
नवीन येणार का उद्या परवा येते ते.
नवीन आल्या का मग नेते. मला सांगा आधी, पाठवून ठेवा व्हॉट्सअपला.
जोड होय जोडच
नाही समध्याने नेऊन गाळगदार राहिलेलं पुन्हा मला त्याचा.
नाही नाही देते. जोडच काय करायचं?
करायचं
जोडव्याज बी जोडव्याज करा.
फिरतच नाही जोडव. हे फिरतंय, हे वरच
फिरून वर येत नाही,
नाही, लय दुखतंय.
थोडंसं नॉर्मली फिरवाय.
बोट माझं हितातल्यान झालंय आता.
थांबा सोडा.
बस का मग?
निष्ठणार नाही ना आता हे?
नाही, आता निघत नाही. फिरतोय की करून पूर्ण गोल.
हा फिरतय. लय झालंय बोटाला कसं आत ना.
आता झालं ढिलं, काय अडचण आहे आता.
ह्याचं बघू द्या बरं का
ह्याचं बघ,
ह्याचं पण तसं झालंय.
ह्याचं पण ढिलं करा थोडं.
करू द्या.
बोट बाद व्हायची.
हे काही एक तोंड आतच जातंय असं.
इकडे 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 इकडे.
चिमटा बसला मला.
थांब थांब.
तोड तोड चाल राव बोट दबलंय खाली है ना ते.
एक खाली गेले नाही परत ते थांब ते जरा हो.
मी ह्यांच्यापासून जोडवे बसवते, त्यामुळे माझ्या बोटाला बसते
ठोक ठोकावं लागते जरा थांब.
बरोबर मध्ये बघ, हालत नाही ती जोडवी माझी. ती आतली बाजू आहे, ती बाहेर वाढाव
दुखते.
नाही दुखत. फिरत नव्हतं पण जोडवं ती कसलंच.
ना आता बस का?
पड पडलं नाही झालं.
नाही पडत, नाही पडत.
मग काढली तुझी जखम.
मोरा बंडास निघलं की त्याला बोंडस
तुला जखम झाली हो, कसं दुखत आहे रे?
नाही. ते झाले आता की 10-11 वर्ष झाले लग्न होऊन.
आईला फोन करून सांग नवऱ्याने घेतला म्हणून एक तोळ्याचा.
आईला सांगायसाठी घेतलाय का तुम्ही?
अगं लगीन झालं तेव्हा नव्हतं काय, अर्ध्या तोळ्यावर आणली तुला इथवर.
अर्ध तळ्या आणली की पण आता केलं की
आईला सांग, बापाला सांग, बाप ढिलाच पडत नाही आता. जावायन माझ्या केला एका तोळ्या झाली केला. <laughs>
नावं ठेवणाऱ्याची नाक बसली म्हणणार.
स्टार प्रचारक भारी आहे बरं का तुझे पप्पा.
एक घोटभर द्यावा लागतो पण मग कालवा करते. चला निघूया आता. मला तिची केस कापून घ्यायची ती.
तिची ही कर घे
हा
ब्युटी पार्लर, तिचा कट मस्त पैकी मार.
कट मारायसाठीच तिला आणलंय पार्लर. मी आज तागायत कधी बघित नाही, पण ह्या पोरींमुळे मी पार्लरात जाऊन बघून आले. माझं कधी पिलकिंग केलं नाही, केसाला शेप दिला नाही, पण लोकांच्या बाया करताना तर दिसतंय ना पोरगी घेऊन गेले बघायला मिळतंय मला.
मम्मी
हा
भारी आणि कमी कर तिची केस, उगं ही करू नको, लय वाढवू नको.
मूर्ती बघ ना.
इथपर्यंत करणार आहे तो बाई काढाय.
हा पूर्ण ती केस पूर्ण कमी कर,
ए, मूर्ती
चांदीचा कृष्ण आहे.
केस पूर्ण कमी कर तर भारी होतंय.
तिथं पण आहे.
एवढ्या लवकरच वाढवून काय करायचं आहे? तिचं नाक मग उन्हाळ्यात टोचूया, तिचं नाक मग उन्हाळ्यात टोचू, जखम होते आता, जखम पावसाळ.
उन्हाळ्यात टोचूया जखम म्हणजे आता हे होणार नाही.
दुखायला लागले माझं ना.
हा म्हणून म्हणतो उन्हाळ्यात टोचू. हा लांबड्या नाकाची.
तिला सानिया मिर्झा करायची पुन्हा नाक नाका नाकाला छान दिसते.
होय.
मला हाच गुण छान दिसतो असं.
हो मला ठीक आहे.
हो.
साधं बाधं.
घ्या ते आपल्याला. कोमल ज्वेलर्स, कोमल ज्वेलर्सवाल्याने एवढं जर गिफ्ट दिलं तर राहायला कसलं मी हार केलं.
होय, त्यांचं एकावं लागेल दुकान मग.
उगाच बोलतात होईल ना.
पिशवी स्टाईल आहे, फटके का फटके बघून दिले गरीबाला.
हो हे जरा हे जरा
कुठे?
<laughs>
नाही फाटली तरी पण धरा हे जरा या इकडे ते मगाशी माल ठेवलं होतं दुसरं असं केलं.
कोमल ज्वेलर्स. मग तुम्ही तयार केलंय का ऑर्डर प्रमाणे दिलंय का एका तोळ्याचंच करा म्हणून सांगितलं होतं?
कोणाला पाहिजे? एका तोळ्यात सांगितलं त्यांना.
डिझाईन त्यांच्या मनाने केली का?
नाही नाही, डिझाईन माझ्या पसंतीची आहे.
डिझाईन छान आहे, चॉईस भारी आहे बरं का.
हम्म.
प्रो प्रा म्हणजे काय?
कोणाला घ्यायचं असेल आता पंचमी आली आहे, कोणाला सोनं चांदी काय पंजान जुळवी काय
पवार बंधू भिंगेवाडीकर, मेन रोड दिघंची पत्ता, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली, मेन रोड दिघंची.
पेटला इथं दुकान आहे इथं कोमल ज्वेलर्स म्हणून. कोणाला असलं तर येत जावा हक्कानं, काय पण असू द्या, किडूक मिडूक का नाही.
मग काय तर.
हा, करत जावा इथं मराठी माणसाला सपोर्ट करत जावा.
आणि चांगलं होलसेल मिळते काय? होल मार्किंग.
इंग्लिश मीडियम ना आपला सेमीला घेतलं.
हा हा. <laughs>
सोनं होलसेल नसतंय.
होल मार्किंग पाशिंगचं.
मी म्हणलं होलसेल.
<laughs> दुकानदार बघायला लागलं तुझ्याकडे होलसेल म्हणल्यानंतर आता माझं दुकान काय ठेवत नाही.
होल मार्किंग हो आधी त्याच्यावर म्हणजे ते शिक्का असतो या.
नाही, सोनं सोनं एकदम चांगलं असतंय, काय अडचण नाही बघा बघा.
कुठनं पाशिंग करून आणलंय त्यांनी वाटतं.
हम्म.
कुठनं आणलं? सांगलीच ना?
चांगले.
हम्म.
तालुक्याच्या ठिकाणाच ना का जिल्ह्याच्या?
जिल्ह्याच्या.
तर चला, नेकलेस घेतलाय आपल्याला घालायला आता.
आता रात्रभर नेकलेस नेकलेस करून वय झालं.
त्याला व्यवस्थित ठेवा लागणार आहे का बँकेत ठेवता या पुन्हा कार्यक्रमाला आणा सोडून.
बँके जातो मग इकडे बँकेत.
हं, जावा.
होय.
जावा ठेवून या आणि बोलतो त्या.
नाही, घरी नेऊन एकदा मला एक दिवस घालून फिरू द्या की.
हा, एक दिवस घालून फिर, उद्याला बँकेत नेऊन ठेवू. <laughs>
आज घालून गळ्यात फिरू द्या, आजीला जाऊ द्या घरी, पुन्हा त्या आजीला जाऊ द्या.
हा. मग काय.
काढतच नाही गळ्यात ना, मग आपोआप दिसतंय सगळ्यांना.
हा, तवर कालवा होतोय.
होऊ द्या, काल व्हायचं राहिलंय का आता? बायकोला केलं आमचं गाबाळ हाणलं हाणलं तर हाणलं.
आता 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 हाणलं नाही म्हणायचं, नाही हाणलं म्हणायचं आता.
ते का असं नाही जरी म्हणलं त्यांना कष्ट आमच्या केलंय, माझा मसाला ऐकला. आता ह्या दादांना बी सांगितलंय आमच्या किती ऑर्डर जाते त्या दिवसाला.
हम्म. कष्टाचं फळ एक ना एक दिवस भेटतं ना.
तर आज मसाला तेवढा आज बंद ठेवलाय बघा. तर आज लसूण सोलायला आजी बसली घरी आणि कांदा जाऊन मी चिरणार आहे.
हम्म. कष्टाचं फळ एक ना एक दिवस भेटतं.
आणि उद्या सकाळी लवकर, उद्या दोन मसाले एकदा एका दिवसात करणार आहे. आता आता नेकलेस घेतलाय, अजून ती काय हप्ते हो घेतलाय, याचा हप्ता फेडायचा आहे आता आपल्याला.
मग काय, फेडायच महिन्याला द्यायचं थोडं थोडं.
हा.
मी मारतो.
महिन्याला काय आपल्याला झालं ऑर्डर एकदाच 50 किलो झालं, तिथं एकदाच पैसे देऊन टाकायचं लगेच.
काय अडचण नाही.
रावचं काहीतरी कमी कमी करत जायचंय, पण असू द्या, नागपंचमीच्या मुहूर्तावर त्यांनी दिलं सण असं दिला पैसे रोखच द्या ना घेऊन जावा असं म्हणलं नाही ना, समन चांगला आहे.
मग मग काय मग
तर आमच्या आत्या होत्या तेव्हापासून इथे येतोय.
आयपासून ह्या दुकानात येतोय बघा मित्रांनो.
ही आता ही गळ्यातलं सगळं असेल ते ह्यांच्यातनंच घेतलंय सगळं बघा.
हे सोनं सगळं ह्यांच्याच दुकानातलं आहे.
ही डोरली बारकी सकट आम्ही ह्यांच्यातनंच घेतले ते, ही बारकी डोरली. पहिल्यांदा पाया पडणीच्या पैशाचं एकच केलं, पुन्हा 6 महिन्यानं काय झालं की तिथं त्याचा 5,000 का काय 2,500 टाकलं आणि ही दोन डोरली केली बघा शेम शेम.
आणि की कुठं बी कार्यक्रमाला गेलं तर मित्रांनो हे एवढ्या डोरल्यावर असते बघा,
मी एवढ्यावरच असते या, आणि घातलंच मला लयच काय तर वाटायला लागलं कुठं लग्ना बिग्ना तर
कुठं बिन जा.
हा,
डुप्लिकेट टाकते बा गळ्यात एक ही गंटेन, सोन्याचं गंटेन आहे पर
मग काय
तुझं नाव काय?
बँकेत आहे.
बँकेत आहे.
ठीक आहे.
ते नाही.
आई ठीक आहे.
नाव काय तर दीदी
<laughs> अंकिता आहे, अंकिता
वाजले आजी आली आहे आपल्या घरी.
कुठं आहे? कॅमेऱ्यात बघते मी.
आवाज बी ते बोललेला
दावबर काल वाचारला असेल आता आजी आजी बहिणी बहिणीचा नेकलेस घ्यायला बघू इकडं.
थांबा थांबा थांबा
सारे कॅमेरा बसवला
उघड्यान बघू दे,
थांब मम्मी.
सारखी बघते मोबाईलवरनं,
हातातच दे ना फोन पुरगी तुमच्या
काय चाललंय काय नाही इथनं लगेच बघतीय.
लाईव्ह तर बघायचं का?
लाईव्ह बघायचं
लावायचं आपण काय तर त्यांना बोलू, त्यांना काहीतरी काही ना बोलूया.
काय काय त्यांना काय करायचं ऐकू येत नाही त्यांना.
<laughs> गेली गेली आली
दोन बसवला कॅमेरा?
हा दोन कॅमेरा आहेत.
एक घरासमोर बसवला का आणि एक ते
आलती आता.
एक स्थिर एक फिरता.
चारी बाजून कुठल्या पाहिजे ते मोबाईलवर फिरवायला लागेल.
सगळं फिरते. नाही नाही ते आपोआप फिरते,
हो काय मका दिसते आमची खाली एखादी मका दिसते, खालचा कॅमेरा फिरताय आणि दारात नाही.
हा हा.
सगळं दिसते.
तर चला मित्रांनो, घेतलाय नेकलेस म्हणल्यावर घरी जाऊन कामाला लागलं पाहिजे.
मम्मी थांब थांब.
आता घेतलंय म्हणून ह्याला नुसतं कवठाळून घेऊन परवडणार नाही आपल्याला.
पैसे फेडायचे मला का.
मग काय पैसे फेडायचे आता या, काय करायचं.
<laughs>